हाय मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आता वाजले तर आता वाजत आलेत पाच आणि इकडं शिवरीच्या पलीकडे मांग्याचा भुईमुगात चाललाय नियोजन. भुईमुगात शेंगा तोडत्यात. मी आलो इकडं आणि मग उपटतोय शेंगा. हो का आलाय मग काय काम चाललंय रे? अय मंगू सांगणार रे. मंगू आमचा काय बोलत नाही, मंगू मग्न असतो कामात, त्यामुळे काय विषय नाही. मंगू गेलता वहिनीला शेंगा खाय बोलवायला. तिकडं बरीच टीम आहे, त्यांच्या भरपूर वेगवेगळ्या विषयावर गप्पा चालू आहेत, पण काय ते दावणी सारख्या मजा नाही, कारण की ती पर्सनल गोष्टीवर बोलतात. मला व्हिडिओ मला व्हिडिओ बंद करायची बारी होणार त्यांच्या गप्पा दावल्यावर, असा विषय होणार, म्हणून मी आलो इकडं. हो का येतो का भावाचा बगीचा आहे मस्त पैकी. आमची आद्या नांकी आल्या शाळेत ना, गुरु यायचं झाला टाईम आता. गुरु आले असते ना जवळजवळ, आबा आबा गुरु घेऊन आला असते ना, असं माझा अंदाज आहे. तुका भावाच्या रानात आणला फेरफटका एक, आलो तिथं दोन चार शेंगा खाऊन लई न खाय म्हणलं, लई शेंगा खाल्ल्या पोटात दुखतंय, त्यामुळं खाल्ल्या दोन चार आणि आलो महागारी. म्हणलं काढा व्हिडिओ एक पटकुनी. आमच्या अनुचं काय चाललंय काय माहिती काम. हे अनु काय चाललंय काम? निवांत आहे होय. आमच्या अनुचं चाललंय निवांत काम. हो पण जा शेंग खाय, जावा जावा, लय टीम बसली, जावा. हम्म काय नाही, पोरं आता गेलेली इथनं, कोण येतं दुसरं. आमच्या अनुभवाचं चाललंय झालोट पाणी. होय आणू, झालोट पाण्याचं नियोजन आहे. सा पाच वाजून साडेपाच वाजले का? साडेपाच साडेपाच वाजले का आणू? साडेपाच साडेपाच झाले असते ना आणू. आता बांध वासरू बाहेर गुरु येते ना आता. आमचा आदो आला शाळेत ना, आधुनिक गणवेश बदललाय. आमच्या आधुनिक बदललाय गणवेश, आमच्या आधुनिक बदललाय गणवेश. आधुनिक काढलाय शाळेचा गणवेश आणि घातलाय घरचा गणवेश. हा आदू काय धावतोय तुम्हाला नाही दावायसारखं. कोंबड्या तो का तिथं उकरंड्या, कोंबड्यांचं काय नादच करा नाहीत, कोंबड्या नादच करतात ते. मग काय करावं मित्रांनो कोंबड्यांचं. हा असं झालाय प्रकार. होय आणू, आणू लयच कवळा माल आणलाय. कुठून आणलाय कवळा माल?
आणि म्हणतोय कडक कोपऱ्याने हाता कावळा मार.
कुठं लय राहिला राहिला कडक वापरला.
कडक कोपऱ्याला वय. वासरू खातय बघा गटा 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 गटा. आद्या काय खातोय? आयुष्यपत म्हैसूर पाक आणलाय रे. लाडू मग काय आणलंय? डावई रे डावई रे.
आणि कस दाबून काय खायचं?
आद्या म्हणतोय बिनानी बिनानी कसली असती बिनानी?
ते नाही.
काल वाट मेला असतं पण चांगलं झालं.
जगलं मग.
आता नाही सुट्टी देत ती, आता आता मोठंच होतंय बघ ते. मोठं होणार मोठं.
गेलता वाया पण आलं.
हम्म
स्वर्गवासी जास्त म्हणून.
स्वर्गवासी झालं तर पण रिटर्न झालं का?
दिंडी आल्या गावात का रे?
अरे येडच लागतंय गावात गेल्या हो कुकड बी वाजतच.
व्हिडिओ काढायचा आणि दिंडीत जायचं.
दिंड्यात व्हिडिओ काढायला जायचं काय नाही ह्या वर्षी, नाही पुढच्या वर्षी बघू.
रवी शिंदे जाता की दिंडीला?
पुढच्या वर्षी ह्या वर्षी काय करतो अनुभव आपल्या माग काम आहे इथं. आव मी दिंडीत गेल्यावर काय होईन तुला माहिती ना घरी
नाही, एक एक मिनिट जायचं.
गेलं तर पंढरपुरा पुत्र दावा लागतं रे. नुसतं दिंडीत जाऊन काय उपयोग आहे?
गावात तेवढंच होती.
गावापुरतं होय, त्याचा काय उपयोग आहे?
गाव दौरा.
पाय दिंडी सोहळा धावण्याचा प्रयत्न असावा.
ए हात घाल ना त्यात.
होय मित्रांनो, कुठं गावात आलं आणि तेवढी दिंडी धावण्यात नाही माझ्या. आमची वस्ती आत आहे, त्यामुळं गावापासून तीन किलोमीटर आत आहे, त्याच्यामुळं आमच्याकडे काय दिंडी यायचा विषय बी नाही.
एक सपाना कुठे ठेवला?
आता आमच्या वस्तीवर रोडचा बी प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळं राडा होतोय सगळा मित्रांनो, बाकीचं नाही काय. असं झाला विषय. आणि वहिनी गेली तिकडे शेंगा खायला, आमचं वासरं लागली वरडायला. गुरांचा टाइम झालाय पण गुरं काय अजून येई नाहीत. हो काय मित्र, सगळं सुनं सुनं झालंय. आणि पोरं बसली होती ना, वहिनी म्हणली शेंगा खायला, पोरं गेले तिकडं. काय करता काहीतरी विशेष काय नाही मित्रांनो. तुम्हाला धावतो तिकडे तर काय धावायसारखं नाही, म्हणजे काय तिथं का पाहते तर काय धावायचं.
तिथल्या गप्पा दावल्या म्हणजे भांडणं लागले म्हणायचे, विषय खोल आहे. त्यामुळं आपला व्हिडिओ तेवढ्याच प्रमाणात काढायचं की बाबा कोणाची कोणाचं भांडणं होऊ नये, ती कोणाचं काय होऊ नये. आपलं मोकळा जी माणूस दिसतो त्यावर गप्पा हाणायच्या, विषय सोडून द्यायचा. बाकीचं लय आपण कॅप्चर करायचा प्रयत्न करत नाही, एखाद्याच्या भावना दुखू शकतात, त्यामुळे आपण लय डोकं लावत नाही. हा नाही, मी जरा थोडं काकरलेला रानाचा रेव द्याय आलोय मित्रांनो. मागाशी पाऊस आलता, रान ठुलय काकर काकरलंय, येडवाकडं गोल मारलंय. निवार जाणार की रे आता, निवार जाणार की मित्रांनो. हो का, किरण काकरून टाकले, गोल मारलंय, म्हणजे लय लागलं नाही काकऱ्या, पण टाकले काकरून. अनुभव गेला वर तिकडे ती बुसत्यात पाईपलाईन. आजचं दिनचर्या कामाची धावण्याचा प्रयत्न, बाकीचं काय नाही. मग झाला चांगला शितोडा. हो काय ट्रॅक्टरला पेंट लागलेलं माझ्या मागे दिसत असेल. चांगला शितोडा झाला, म्हणजे दोन तीन शितोडा चांगला झालं. तेवढीच टवटवी आली उडदाला. मागणं पेरलेलं उडद असतं काय कुठं उगावलंय कुठं नाही, असाच प्रकार जास्त झाला आहे. बघू काय होतंय काय नाही. येतील ते दिवस, कसं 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 हँडल करायचं ती बघू. हँडल स्टेअरिंग हँडल गोल गोल. मित्रांनो आज आता आणखीच काय चाललंय. आज नुसता लाडू लाडू हाणतोय दाखवू दाखवू मध्ये. आणि आद्या म्हणतोय काका मी बिन्नी खातोय,
काका तुझ्यात नको दाखवू.
नकोय बर येण नाही खावा तुम्ही, मी नाही दावीत, मी चाललो गली आता.
यान करायला.
आद्या म्हणतोय ए काका दाव नको, म्हणलं नाही दावीत, जातो घरी आता. मस्त पैकी ते बसलेत खुर्ची तिकडं. हा आणि विशेष काय नाही, कावळा वराटते ते. आणि कोण आले वर, कोणी काय दिसत नाही. गेले वाघदरे, आमचे वाघदरे बंधूंच्या घराकडे गेले. कोण आहे काय माहित नाही, पण आज दिवसाचं एवढंच काम केलं, तेवढं का करलं, बाकीचं नाही का काम केलं. घरचं बी उरकले, घरचं शेणपेन सकाळचं टाकून झालंय माझं, निवांत झालंय. गुरं येत्यानं गुरं बांधायची फिंदायची, चहा पाणी प्यायचं निवांत, बाकीचं काय नाही. एक मोठा पाऊस झाला का नाही बांधा पा. ए मोने का गे गोळ्या घालत तुला, गोळ्या ठोय ठोय दे ना ठेव.
मग काय मग काय मग काय, मी तिथेच होतो, तू गेली निघून. होतो आम्ही, तू आली नाही. ही बघा मोनी खोट बोलती, तो का चालली लबाड्या करती. लग्नात म्हणली तिकडं बसली नवरीवर फोटो काढताना आम्हाला म्हणती मी आलते मी आलते. बघा असल्या लबाड्या करती मोनी. मोनीला गोळ्या घालायच्या डायरेक्ट, ठोय ठोय ठोय. जा पे तू जा, तू तू ध्यानात ठेव, याद रख याद रख याद याद रख याद रख, यह बात याद रखना. तू आली नाही मोने. कोण त्यांचं काय करायचंय मला, त्यांचं काय करायचंय मला? जा शेण टाक पळ. मोनी बरं गप्पा आणल्या मित्रांनो. आमची इथं मोनाताई, तिला जरा चिडवण्याचा प्रयत्न केला. चला मी व्हिडिओ करतो एंड. चला बाय बाय, रामकृष्ण हरी. व्हिडिओ करतो एंड.